भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे दिल्लीत एम्स रुग्णालयात निधन झाले. ते 92 वर्षाचे होते. मनमोहन सिंग हे भारताचे 14वे पंतप्रधान होते. आंतरराष्ट्रीय स्तरावर अर्थतज्ज्ञ म्हणून त्यांची ओळख होती. पंतप्रधान पदावर असलेले पहिले शीख म्हणून मनमोहन सिंग यांच्याकडे पाहिले जायचं. सिंह हे जवाहरलाल नेहरूनंतरचे पहिले पंतप्रधान होते, जे पूर्ण 5 वर्षाचा कार्यकाल पूर्ण केल्यानंतर पुन्हा निवडून आले होते. मनमोहन सिंग यांचा जन्म 26 सप्टेंबर 1932 रोजी श्री गुरुमुख सिंह आणि श्रीमती यांच्या कुटुंबात झाला होता. फाळणीच्या वेळी त्यांचे कुटुंब भारतातील अमृतसरला गेले. मनमोहन सिंग यांनी 1958मध्ये गुरशरण कौर यांच्याशी विवाह केला. त्यांना अमृत सिंह, दमन सिंह आणि उर्पिंदर सिंह या 3 मुली आहेत. आता बघूया मनमोहन सिंग यांची शैक्षणिक कारकीर्द. मनमोहन सिंग यांनी हिंदू महाविद्यालयात शिक्षण घेतले. ते एक जिज्ञासू आणि अभ्यासू विद्यार्थी होते. शैक्षणिक कारकिर्दीसह ते नेहमी प्रथम क्रमांकावर राहिले. पंजाब विद्यापीठातून त्यांनी अनुक्रमे 1952 आणि 1954 मध्ये पदवी आणि पदव्युत्तर पदवी पूर्ण केली. 1957 मध्ये त्यांनी कॅम्ब्रिज विद्यापीठातून अर्थशास्त्र ऑनर्स पदवी मिळवली आणि 1952 मध्ये त्यांनी DPhil नॅफिल्ड कॉलेज, ऑक्सफर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्रात पदवी मिळवली. PhDसाठी इंग्लंडमधील कॅम्ब्रिज विद्यापीठात प्रवेश घेतला. तिथे राईट्स पुरस्काराने सन्मानित केले होते. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या नॅफिल्ड कॉलेजमधून DPhil परीक्षा उत्तीर्ण केली होती. चंदीगड विद्यापीठात प्राध्यापक म्हणून नियुक्ती झाली. दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्येही शिक्षक म्हणून काम पाहिले. जगातील कुशल अर्थशास्त्र म्हणून त्यांची ओळख होती. त्यानंतर ते भारतात परतले आणि 1966 ते 1969 या काळात संयुक्त राष्ट्राच्या व्यापार आणि विकास परिषदेसाठी काम करण्यासाठी गेले. 1969मध्ये मनमोहन सिंग दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाराचे प्राध्यापक झाले. 1972मध्ये मनमोहन सिंग हे वित्त मंत्रालयात मुख्य आर्थिक सल्लागार होते आणि 1976मध्ये ते वित्त मंत्रालयात सचिव होते. 1980 ते 1982मध्ये मनमोहन सिंग नियोजन आयोगावर होते आणि 1982मध्ये त्यांनी माजी अर्थमंत्री प्रणव मुखर्जी यांच्या नेतृत्वाखाली रिझर्व्ह बँकचे गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आली. नंतर ते 1985 ते 1987 पर्यंत भारताच्या नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष झाले. 1991मध्ये ते केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष बनले आणि परिणामी विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष बनले. आता बघूया मनमोहन सिंग यांची व्यावसायिक कारकीर्द.
1957 ते 1959 या कालावधीत अर्थशास्त्राचे वरिष्ठ व्याख्याता म्हणून काम केले. 1963 ते 1965 या काळात प्राध्यापक होते. 1966मध्ये दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये मानद प्राध्यापक होते. 1966 ते 1969 पर्यंत UNCTD सोबत काम केले. 1969 ते 1971 पर्यंत आंतरराष्ट्रीय व्यापारात प्राध्यापक म्हणून काम केले. मनमोहन सिंग यांची श्री ललित नारायण मिश्रा यांनी विदेश व्यापार मंत्रालयाचे सल्लागार म्हणून नियुक्ती केली होती. 1969 साली दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाराचे प्राध्यापक होते. 1972मध्ये अर्थ मंत्रालयाचे मुख्य आर्थिक सल्लागार बनले. 1976मध्ये अर्थ मंत्रालयात सचिव होते. 1976मध्ये जवाहरलाल नेहरू विद्यापीठात मानद प्राध्यापक होते. 1976 ते 1980 या कालावधीत मनमोहन सिंग भारतीय रिझर्व्ह बँकचे संचालक होते. 1976 ते 1980 या कालावधीत मनमोहन सिंग भारतीय औद्योगिक विकास बँकेचे संचालक होते. 1982 ते 1985 या कालावधीत मनमोहन सिंग यांनी RBIचे गव्हर्नर म्हणून काम केले. 1985 ते 1987 या कालावधीत मनमोहन सिंग यांनी नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून काम केले. 1987 ते 1990 या कालावधीत मनमोहन सिंग दक्षिण आयोगाचे महासचिव म्हणून कार्यरत होते. 1991मध्ये केंद्रीय लोक आयोगाचे अध्यक्ष होते आणि त्यानंतर ते विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष बनले. 2004 ते 2014 या काळात ते भारताचे पंतप्रधान होते. मनमोहन सिंग यांनी 1964मध्ये India's Export Trends and Prospect of Self Sustained Growth नावाचे पुस्तक लिहिले. त्यांनी अनेक लेखही लिहिले, जे अर्थशास्त्राच्या जर्नल्सच्या श्रेणीत प्रकाशित झाले.